भैयाची वाढती लोकप्रियता, मतदारामध्ये महिलांचा पुष्पवृष्टी करून त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करीत आहेत. निलंगा, देवणी, शिरूर खूप प्रचाराला वेग आला असून यावेळी पंडित शिंदे यांनी दिलेली खास प्रतिक्रिया.
मुळामध्ये निलंगा विधानसभेमध्ये डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या एक जिव्हाळ्याचा अं, विधानसभेचे लोक आहेत. अं, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबाला मानणारे लोक आहेत आणि या बाबळगावच्या देशमुखाने हे निलंगेकर घराणा संपवायचा कट जे रचलेला आहे ते एक गोरगरीब ही जनता त्यांना संपू देणारी नाही. माननीय संभाजीराव पाटील असतील, अरविंद भैया असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर खेड्यापाड्यातला विकास झाला आहे. जर खरंच कुणाला बघायचं असेल तर बाबळगावच्या म- मतदारसंघात बघावं आणि आमच्या मतदारसंघात बघावं. इतका निधी खेचून आणायचं काम जर कोणी करत असतील तर अरविंद पाटील आणि माननीय संभाजी भैया यांच्या मार्गदर्शनाखाली गावचा पुरेपूर विकास झाला आहे. त्यामुळे या विकासरत्न संभाजी पाटील निलंगेकर यांच्या पाठीमागे भरघोस मताने जनता आहे.